गणेशवाडीत गरीबांचा मेळावा, न्याय मिळवण्यासाठी लढाईला तयार रहा, सुरेश सासणे यांचं आवाहन. दोनशे जणांनी स्वीकारलं नव्यानं सभासदत्व. गणेशवाडी येथे शेतमजूर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. सरकारी अधिकाऱ्यांची होणार पिळवणूक आणि अन्याय थांबवण्यासाठी मोठ्या लढाईची तयारी येथून करण्यात आली. सुरेश सासणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला पाचशे शेतमजूर उपस्थित होते. सरकारी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी एकत्रित लढ्याचा येथून रणशिंग फुंकण्यात आलं. निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी संघटित राहावं असा निर्धार झाला. MAHANKARYA NEWSसाठी शेडशाळहून मोहन जमादार.
ते घेत्यात. अशा लोकांच्याकडे लक्ष केव्हा द्यायचं नसतं. सगळ्या गावात जाऊन असतंय. मला वाटतं तुमच्या गावामध्ये पेन्शन करतो म्हणून पैसे घेऊन गेलेले आहेत. काय झाले का कोणाचे पेन्शन पैसे घेऊन गेलेले? होत नाही. त्याला कायदेशीर जावं लागतंय, कायद्याच्या मार्गाने कागद गोळा करावं लागतात आणि असं जर केलं तरच पेन्शन होते. कुणाचं तोंड बघून, चार पैसे देऊन, लाच देऊन, वशिला लावून ही कागद होत नाहीत.